अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. याचं कारण तुम्ही रत्नागिरी हा निसर्गरम्य परिसर या कार्यशाळेला शोधला आणि खऱ्या अर्थाने पालकमंत्री तर आहेत आणि ते नेहमीच प्रत्येक कार्यक्रमाला पाठीशी उभे राहतात. पण कोकण म्हणजे आपण पाहिलं की एवढा निसर्गरम्य परिसर, समुद्र किनारा आहे, हिरवे गार सगळी आपले जंगल आहे, सगळं आहे, डोंगर आहे, दऱ्या आहे, सगळं आहे. आणि खऱ्या अर्थाने कोकणाला निसर्गाचं जे काय वरदान लाभलेलं आहे आणि त्या भागात तुम्ही इकडे आलेला आहात. आणि मी देखील योगायोगाने आज या कार्यक्रमाला इकडे आलो. पण मला जसं उदयजींनी सांगितलं की आपले सगळे पत्रकार इकडे आलेले आहेत महाराष्ट्रातून, आणि मग मी म्हणालो आपल्याला तर त्यामुळे तुम्हाला भेटून आनंद झाला मला अनपेक्षितपणे. आणि तसं कार्यक्रमामध्ये माझ्या तुमच्या कार्यक्रमाला मिस करूच शकत नाही मी, नाहीतर जेव जेवढे सगळे कार्यक्रम झालेले आहेत ते सगळे कार्यक्रम, आणि मला हा सगळ्यात महत्त्वाचा तुमचा कार्यक्रम आहे. नक्कीच मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. अशी कार्यशाळा पत्रकारांची विचारमंथन, यामध्ये विचारांची देवाणघेवाण फक्त राज्यकर्त्यांची किंवा विविध क्षेत्राची नाही पण पत्रकारांची ही कार्यशाळा होते, त्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब. आपल्यासमोर संवाद साधतायत ज्येष्ठ पत्रकार अली मियाँ काजी, रत्नागिरी येथे.
शिंदे साहेब नमस्ते. रत्नानगरीत आपले स्वागत आहे. सर्वात आपले लाडके पालकमंत्री उदय सामंत साहेब यांनी जो दोन दिवसात सेमिनार ठेवला, अतिशय सुंदर त्यांनी सेमिनार ठेवला, आपण त्यांचं विशेष अभिनंदन करा की त्यांच्यामुळे आज इथे आपण आलेलो आहे. माझा छोटासा प्रश्न आपल्याला आहे की शिंदे साहेब, आपण बॅटिंग करता, बॉलिंग करता, सगळंच करता, पण जर उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना आणि उपमुख्यमंत्री काम करताना आपल्याला काही फरक जाणवते का आणि त्याकडे आपण कसे पाहता?
फरक काय? काम करणाऱ्याला फरक कसला? टीम तीच आहे आमची. ते आमच्या टीममध्ये आम्ही तिघही होतो, आताच्या टीममध्ये तिघं आहोत. आणि आमचा अजेंडा काय आहे? अजेंडा विकासाची बॅटिंग करणे, विकासाची विकासाचा अजेंडा आमचा होता. त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणे आणि लोकाभिमुख विकास करणे, जे थांबलेला विकास पुढे नेणे. अडीच वर्षाचा कालावधी आपण पाहिला आमचा, माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीचा हाही पाहिला आहे, पूर्वीचाही आपण पाहिलेला आहे अडीच वर्षाचा. आणि त्यामुळे अडीच वर्षामध्ये मला वाटतं आम्ही कमी चेंडूवर जास्ती धावा काढलेल्या आहेत आणि इकडे विकास, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना. त्यामुळे बघा, आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा आहे या महाराष्ट्राच्या विकासाचा, महाराष्ट्राला पुढे नेण्याचा. त्यामुळे त्याही वेळी आम्ही तिघं होतो, आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आम्ही तिघं आहोत. त्यामुळे विकासाचा वेग थांबणार नाही, महाराष्ट्र थांबणार नाही. आणि बघा, काम करणारे कार्य, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही स्वतः कार्यकर्ता म्हणूनच मी काम करत होतो. आपल्याला मी सगळ्यांना मी जाहीरपणे सांगायचो, सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, सी एम म्हणजे कॉमन मॅन. आता डी सी एम आहे तर डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतो. काय फरक आहे? काय फरक नाही.
साहेब, तुम्हीच आता सांगितलं की विकासाचा वेग कधीही थांबणार नाही, पण मागील पंधरा वर्षापासून मुंबई गोवा हायवेचं काम हे भरपूर रखडलेलं आहे आणि कोकणी प्रत्येक माणसाला याची आतुरता आहे की हा महामार्ग कधी पूर्ण होणार. कारण आता तुम्ही पावसाळ्यामध्ये जर बघितलं तर प्रचंड वाताहत झालेली आहे, प्रचंड त्रास होतोय. तर याबाबत तुम्ही काही कमिटमेंट देणार आहात का?
बिलकुल, मी मागच्या पावसाळ्यात आलो होतो, तेव्हा मुख्यमंत्री होतो मी, आणि मला आठवतंय की कशेडीचा जो टनेल होता ते एक ब बंद होता. आणि मी तुम्हाला सांगतो की त्यावेळेस मला माहीत होतं की आपण आता जर तो रस्ता चालू करायला गेलो तर तिथे एक तर डांबर टाकावं लागेल बोगदा, किंवा आपल्याला कॉन्क्रीट करावं लागेल. तुमचे पत्रकारही होते त्यावेळेस. मी थेट प्रिकास्ट पॅनल घेऊन आलो होतो. रस्ते म्हणजे मोठ्या ट्रेलरमध्ये रस्ते लोड केले, म्हणजे रस्ते म्हणजे प्रिकास्ट पॅनल कॉन्क्रीटचे, आणि त्या आपण टनेलमध्ये अख्ख्या टाकले आणि तो टनेल सुरू झाला. त्यामुळे लोकांना फायदा झाला. दुर्दैवाने कॉन्ट्रॅक्टर बरोबर भेटले नाही काही ठिकाणी, ही वस्तुस्थिती आहे. नॅशनल हायवेचा रस्ता आहे, गडकरी साहेबांनी तर एका कंपनीला तर एवढी मदत केली, एवढी मदत केली, त्याला बँकेचं लोनही काढून दिलं, पण तो म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टर चांगले निघाले तर ते चांगले रस्ते दिसत आहेत आपल्याला, परंतु दुर्दैवाने वेळेमध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा रस्ता कंप्लीट लवकर झाला पाहिजे यासाठी राज्य सरकार देखील पूर्णपणे त्याच्यामध्ये सहभागी आहे. राष्ट्र नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत तेही देखील या ठिकाणी काम करतात. मध्ये पी डब्ल्यू डीचे मंत्री स्वतः त्यांनी व्हिजिट केलं आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी पूर्ण आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण त्याचबरोबर दुसरा देखील आपण कोस्टल रोड जो आहे त्याचंही काम हाती घेतलं. मी कालच त्याचा आढावा घेतला आणि आपण ज्या नऊ खाड्या खाडी पूल आहेत ते आपण जोडतोय. रेवस, करंजा, केळशी खाडी, आगरदंडा, रेवदंडा, बानकोट, दाभोळ, जयगड, काळबादेवी आणि कुणकेश्वर. आणि त्याचं त्यामुळे देखील कोस्टल जो आहे हा एक पर्यायी मार्ग त्याला होईल आणि सगळे आपले जे काही सुंदर बीचेस आहेत ते देखील त्याला कनेक्ट होतील. आणि तिसरं, आपण एक हाती जो जसा पुणे मुंबई ॲक्सेस कंट्रोल रस्ता झाला तसाच मुंबई सिंधुदुर्ग हा रस्ता जो आहे ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपण करतो, त्याची मी काल माहिती घेतली आणि त्याचा डी पी आरचं काम सुरू झालं आहे. हा ॲक्सेस कंट्रोल रोड या पूर्णपणे कोकणाची दिशा बदलणार आहे, कोकणाचा जो गेम चेंजर ठरणार आहे. कारण जिथं आता वाकडी तिकडी वळणं आपण वळणानी जातो, आज नाही म्हटलं तरी दहा बारा चौदा तास लागतात, आपण पाच तासामध्ये हे अंतर म्हणजे निम्म्यापेक्षा कमी वेळामध्ये आपण हे अंतर कमी करू शकतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या भागाचा विकास होईल, चालना मिळेल, उद्योग येतील, शेतकऱ्यांना फायदा होईल आणि वेळेची बचत, इंधनाची बचत आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ह्याच्यामध्ये आपल्याला साध्य करता येईल. त्यावर देखील आपण काम करतोय.
शिंदे साहेब, कोकणावरती शिवसेनेने खूप प्रेम केलेलं आहे आणि कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तुमचे सर्वाधिक उमेदवार देखील इकडनं निवडून आलेले आहेत. योगेशजी कदम असतील मंत्री, भरतशेठ गोगावले असतील मंत्री. कोकणी जनतेची मागणी हीच आहे की आम्ही सर्वात जास्त प्रेम केलं आहे तर आम्हाला सर्वात जास्त इथे निधी पण आला पाहिजे आणि विकासाची गंगा देखील इथे वाहिली आहे. विशेष करून पर्यटन व्यवसाय आणि उद्योग. स्थानिक जो कोकणी माणूस आहे तो इतर शहराकडे जातो, तो कोकणामध्ये त्याला जर अधिक रोजगार मिळाला तर अधिक चांगला होईल. त्या संदर्भात काही प्रश्न आहेत विनोदजी विचारा किंवा इतर आपले कोकणातले पत्रकार.
सर नमस्कार, मी दैनिक भास्कर दीप मराठीहून विनोद यादव. माझा प्रश्न तो पण आहे थोडासा संबंधित विषय. सर, आपण सांगितलं की संवाद आहे आज. माननीय मुख्यमंत्रींनी तुमची माफी मागत असे सांगितले आहे की डी सी एम जे आहे अजित पवार दादा आणि तुमच्यामध्ये गुड कम्युनिकेशन बद्दल जे संवाद बद्दल जे बोलले आहे, सर तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
मी काल त्यांना बोललो संवाद म्हणजे काय, काल आम्ही एकत्र होतो कार्यक्रमाला, तर म्हणाले ते म्हणाले त्यांनी विचारलं दोघांपैकी बोलके कोण आहे, बोलके बोलके. मी सांगितलं, मग ते म्हणाले बोलके तसा ते स्वतः त्यांनी म्हणाले बोलका मी पण नाहीये. आम्ही तुम्ही जसा अर्थ घ्याल तसा आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही कमी बोलून जास्ती काम करणारे लोक आहोत, जास्त ऐकून घेतो आणि कमी बोलतो. आता जास्ती बोलल्यामुळे देखील तुम्ही कधी कधी आम्हाला अडचणीत आणता, त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे कमी बोलून जास्त काम करायचं, हे आमचं धोरण आहे. आणि त्यामुळे मला वाटतं तो विषय जो आहे तो काल मी स्वतःच मुख्यमंत्री आणि आम्ही एका कार्यक्रमात होतो आणि त्याचा तो खुलासा काल झाला आहे. मला एवढंच सांगायचं आपल्याला, राजकीय भाग तर आपण चर्चा करत राहू, परंतु माझ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला तुम्ही जे म्हणाले निधी उदय जाधव निधी संदर्भात, तर या कोकणामध्ये इथं उदय सामंत आहेत, योगेश आहेत आणि आणखी तिकडे भरत गोगावले आणि आणखी आपले जे आमदार आहेत, या मला वाटतं यांच्या मतदारसंघामध्ये रस्ते असतील, इतरही जे काही प्रकल्प असतील, मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर निधी माझ्याकडून वितरित झालेला आहे. तुम्हाला किती मिळाले? अडीच वर्षामध्ये साडेतीन हजार कोटी रुपये योगेश कदम यांच्या मतदारसंघात मिळाले, तसे यांच्याही मिळाले असतील आणि मिळाले असतील नाही मिळाले पण मिळालेले आहे. त्यामुळे निधी जो आहे विकास प्रकल्पांसाठी जेवढा जास्तीत जास्त देता आला माझ्या अडीच वर्ष काळात तो दिला आहे. आता देखील देवेंद्रजींच्या आमच्या टीमने देखील आम्ही यापुढे देखील विकासाला पैसे कुठं कमी पडणार नाहीत यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे बिलकुल. आणि त्यामध्ये हेही आपल्याला मी सांगू इच्छितो की आता हे रस्ते आपण घेतलेले आहेत, या रस्त्यांना देखील अर्थ आर्थिक तरतूद तर आपल्याला लागणारच, पण पर्यटन याच्यामुळे वाढणार आहे. कारण मुंब कोकण हे निसर्गरम्य परिसर आहे आणि यामध्ये आपला जो सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, आज पाणी एवढं निळं क्षार आहे आणि म्हणून यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण पर्यटनाला चालना देऊ. हे बीच कनेक्ट झाले, मोठ्या प्रमाणावर लोक येतील, रस्ता कोस्टलचा झाला, मोठ्या प्रमाणावर लोक येतील, हा जो हायवे नॅशनल हायवे तो देखील लवकर कंप्लीट होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो greenfield access control road, यामुळे देखील पर्यटन खूप मोठ्या प्रमाणावर वाढेल आणि इथल्या लोकांना भरभराट होईल. आमचं एक संकल्पना आहे की इकडचा माणूस कोकणातला रोजीरोटीसाठी जो मोठ्या मुंबईसारख्या, ठाण्यासारख्या, पुण्यासारख्या शहरामध्ये त्याला जायला लागू नये, ही आमची भूमिका आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण मोठ्या प्रमाणावर या सर्व भागात हाऊसबोट असतील, आता तुम्ही कुठलं एक सेंटर केलं तिकडे जयगडचं, राई बंदर, हा शिवसृष्टी, हे सगळं जे आहे आपण किल्ल्यांचं संवर्धन करतोय, आपण प्राचीन मंदिरांचं संवर्धन करतोय. कोकणामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इथं दूध पापेश्वर, रत्नागिरी याच्यामध्ये देखील जीर्णोद्धाराचा म्हणजे गडकोट किल्ले आणि मंदिरं या ठिकाणी आपल्याला संवर्धन करण्याचं काम आपण करतोय आणि पर्यटनाला खूप चालना आहे, वाव आहे, त्याला चालना देण्याचं काम नक्की करू.
साहेब, अनेक प- पत्रकार परिषदा होतात, त्यामध्ये पत्रकार नेहमीच तुम्हाला प्रश्न विचारत असतात, जनतेच्या हिताचे प्रश्न विचारतात, त्यामुळे अनेक जनतेचे प्रश्न मार्गी लागतात. पण आज आमच्यातील एक ज्येष्ठ पत्रकार आहेत अरविंद कोकचे, हे पत्रकारांसंदर्भातील एक महत्वाचा प्रश्न आपल्याला विचारतात.
ज्येष्ठ पत्रकार, बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना हे आपल्या का मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये त्याची घोषणा झाली, त्याचा शासकीय आदेश निघाला, पण त्याची रक्कम ही पत्रकारांच्या हातात कधी पडणार, हा ए हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की कोकणातल्या पत्रकार हा फार मोठा श्रीमंत नाही, त्यामुळे म्हाडासारख्या योजनेतून कोकणातल्या पत्रकारांचा राहण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन काय करणार?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो, जे निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी पटापट करतो, लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी करू. शेवटी पत्रकारांचा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे पुरस्काराचा आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये जे जे काही निर्णय आपण घेतले ते आपण त्याचं अंमलबजावणी करू. आणि पत्रकारांसाठी देखील घरं जी आहेत सर्वसामान्य, आता जे आम्ही हाऊसिंगचं धोरण केलं आहे, नवीन गृहनिर्माण पॉलिसी, त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना त्याच्यात घेतलं आहे. आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये देखील म्हाडाच्या म्हाडामध्ये आपल्याला त्याचा अंतर्भाव कसा करता येईल याचं देखील मी संबंधित लोकांशी बोलून तोही मार्ग, मला वाटतं आता पत्रकारांना आपण घरी काही ठिकाणी दिलेली आहे,
म्हाडामध्ये
ठाण्यामध्ये
हां
म्हाडामध्ये दोन
ठाण्यामध्ये
ठाण्यामध्ये दिली आहे, मुंबईत दिली आहे.
म्हाडामध्ये दोन दोन टक्केची तरतूद आहे, पण कोकणातल्या कुठल्याही पत्रकाराला त्या तरतुदीतून हे मिळालं.
अच्छा, कोकणाला प्राधान्य द्या असं म्हणताय तुम्ही, पण मग हे इकडून आलेत बाजून काय
सर, ठाणा मुंबईमध्ये मिळाली. कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड तीन जिल्हे येतात. ठाणा मुंबईमध्ये आनंद आहे, पण बाकीच्यांचं काय?
हां ठीक आहे, त्या बाबतीमध्ये आपण नक्की म्हाडाच्या माध्यमातून विचार करू, पण त्यांना मग कुठे कुठे आपल्याला आपण देऊ शकतो याचं थोडं आम्ही एक कोकण म्हाडामधून आपल्याला करता येईल, करू आपण.
की आता मुंबईतल्या पत्रकारांना थोडी संधी देतो.
जागा पण आहे, जागा पण आहे, मग काय बांधू आपण.
सर,
तर म्हाडाची जागा चिपळूणमध्ये आहे, रत्नागिरीत आहे ना, ठीक आहे, चला
कोकणामध्ये कोकणाच्या विकासासाठी आपण कोकण पॅकेज मागच्या सरकारने जाहीर केलं होतं, पण तेवढा जो पॅकेज जाहीर झाला प्रत्यक्षामध्ये तेवढा खर्च झाला नाही.
दापोलीला पण.
त्यामुळे कोकणात हा नेहमी मागासलेलाच राहिलेला आहे. जो जो विकास आहे अन्य भागामध्ये जास्त प्रमाणात होतात. आता तुम्ही आल्यानंतर बराच निधी कोकणासाठी आलेला आहे. आपण रस्ते मोठ्या प्रमाणात करतो, पण ते एस टी स्टँड आहे, त्या एस टी स्टँडची दुरावस्था सगळ्या जिल्ह्यांमध्ये फार वाईट आहे. त्याची डेव्हलपमेंट करण्याची फार आवश्यकता आहे, अन्यथा एवढा विकास कुठे वाहून जाईल हेही कळणार नाही. दुसरी गोष्ट की इथे कोकणामध्ये आपण मंत्रिमंडळाची बैठक घेणार आहात का? एक बैठक झाली होती मला आठवतं, पण त्यानंतर आता तुमच्या दिग्गज लोक आहात, तर कोकणासाठी तर काहीतरी वेगळा डेव्हलपमेंट त्यातून होऊ शकतं, तर आपण त्या अनुषंगाने काही करू.
तुम्ही एस टी डेपोचं सांगितलं, रत्नागिरीचा डेपो चांगला आहे, एक नंबर आहे. नाही नाही ऐका, मी मुख्यमंत्री असताना हे उद्योग मंत्र्यांना मी सांगितलं की हे जे सगळे एस टी डेपो आहेत राज्यातले, या एस टी डेपोमध्ये पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात, असं धुळीचं साम्राज्य असतं, चिखलाचं साम्राज्य असतं, चिखल उडून लोकांच्या अंगावर उडतो. मी म्हणालो याचा एस टीकडे थोडे पैशाचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही त्या हे करा. मला वाटतं पाचशे कोटी रुपये, सहाशे कोटी रुपये पूर्ण कॉन्क्रिटायझेशन करण्यासाठी दिले आणि त्याचं काम सुरू आहे. आता प्रताप सरनाईक आले, त्यांना मी सांगितलं एस टीचं पूर्णपणे लुक ओव्हर, चेंज ओव्हर झाला पाहिजे आणि तिथं मग ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, कर्मचारी असतील, त्यांना सोयीसुविधा आणि प्रवाशांना सोयीसुविधा, चांगल्या कॅन्टीन असू द्या आणि त्याचं पूर्णपणे रुपडं बदला या एस टी स्टँडचं, त्याच्यावर आम्ही पूर्ण फोकस केला आहे. आणि मला वाटतं तुम्हाला नजीकच्या काळामध्ये बदल झालेला नक्की दिसेल.
धन्यवाद.
आणि मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू कॅबिनेटमध्ये, तुमची भावना, कोकणवासियांची भावना.
शिंदे साहेब, एक वेगळा प्रश्न होता. गेल्या काही महिन्यापासून
कोकणाला जेवढं काही देता येईल तेवढं दिलं पाहिजे, कारण कोकणाने भरभरून प्रेम दिलेलं आहे. मगाशी उदय म्हणाला की खूप प्रेम आम्हाला दिलेलं आहे बाळासाहेबांपासून, त्यामुळे कोकणाला आम्ही देखील भरभरून दिलं पाहिजे, आमचं कर्तव्य आहे आणि महायुती सरकारचं देखील कर्तव्य आहे. आता महायुतीच कोकणामध्ये आलेली आहे आणि त्यामुळे कोकणाचे जे काही बॅकलॉग आहे तो भरून काढणं यासाठी नक्कीच त्याला प्राधान्य देऊ.
शिंदे साहेब
पत्रकारांचा तर हात पण असतो, पाय पण असतो.
आता आपण प्रमोदजी एका महिलेला संधी देऊया.
सर नमस्कार. आपल्याकडे ऐंशी एक्क्याऐंशी साली जलसेवा होती बॉम्बे टू गोवा आणि रत्नागिरी तिथे स्टॉप होता. आता चार दिव चार तासात परत रत्नागिरी आणि मुंबई सेवा सुरू करण्याचं मंत्री नितेश राणेंनी नुकतंच जाहीर केले. तर रत्नागिरीच्या स्थानका संदर्भात जेव्हा बोटिंग सुरू होईल ती साधारण कधी होईल आणि लवकरात लवकर सुरू करण्यासाठी रत्नागिरीचा विचार करा.
नाही, बिलकुल त्याच्यामध्ये सरकारने प्रयत्न म्हणजे निर्णय घेतला आहे आणि तो लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे जे काही करता येईल ते नक्की सरकार करेल, बिलकुल करेल.
शिंदे साहेब, एक एक शिव गेल्या गेल्या काही महिन्यापासून शिंदे साहेब गेल्या काही महिन्यापासून शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इन ऐका ना,
हा हा अरे आता तुम्ही पत्र विकास वगैरे हे ते कोकण विचारा ना, राजकीय डेव्हलपमेंट झाला, विकास.
आता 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 राजकीय तर मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू आहे,
हा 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 ओके.
मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उबाठाची काय भवितव्य असेल?
अरे बाबा, आता रोज सगळे लोक येत आहेत, तुमच्या बातम्या तुम्ही छापताय, व्हिडिओ आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दररोज चालू आहे आणि एका विश्वासाने लोक येतात, काम करणाऱ्या पक्षाकडे लोक जातात, त्यामुळे काम करणारा कार्यकर्ता म्हणून ते माझ्याकडे येतात.
साहेब, माझा एक प्रश्न असा आहे, किशोर मोरे सर. हो सर.
हा
सर, किशोर मोरे, रत्नागिरी टाइम्स. माझा एक प्रश्न आहे, हे नेहमी सर्वसामान्य माणसांना तो कुतूहलाचा वाटतो, अजून त्याचं उत्तर मिळालं नाही आहे.
काय काय
सर्वसामान्य माणसांना एक प्रश्न अजूनही त्या कुतूहल आहे, त्याचं उत्तर मिळालं नाही आहे.
बोला ना.
आमदार हे साधारणपणे सक्षम असतात, राजकीय परिस्थिती त्यांना माहिती असते, पण दोन हजार बावीस साली जो आपण उठाव केला तो आपल्यासोबत एक पन्नास पंचावन्न आमदार गेले, त्याचं कोडं आजही समजत नाही का आपण जादू अशी केली?
खरं म्हणजे विश्वासाचा हा भाग आहे आणि राजकारणामध्ये विश्वास आणि शब्द, दिलेला शब्द पाळणं याला मी महत्त्व देतो आणि त्या विश्वासाच्या जोरावरच आता ग्रामपंचायतचा सरपंच किंवा किंवा एखादा नगरपालिकाचा नगरसेवक इकडचा तिकडे जायला विचार करतो, पण पन्नास लोक जेव्हा सोबत येतात तेव्हा एक विश्वास असतो आणि दिलेला शब्द पाळतो हा एक त्यांना भरोसा असतो. आणि त्यामुळे आणि त्यांनी आम्ही जो निर्णय घेतला तो राज्याचा फायदाच झाला ना, राज्याचा विकास झाला, राज्य नंबर एकला आलं.
साहेब, हा दोन दिवस कार्यशाळा चालू आहे आणि ह्या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये, एक मिनिट जरा, दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये पर्यटनाच्या संदर्भातला आमचा आमची काल एक टूर झाली बाकी पर्यटन उदय सामंत यांनी फार सुंदर, अ, म्हणजे गेल्या काही वर्षातलं पर्यटन जे डेव्हलप नाही झालं ते का मी काल बघितलं, बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे.
बर, बोला.
माझे दोन मुख्य प्रश्न आहेत. जसे तुम्ही मुंबई गोवा हायवे संदर्भात बोललात आहात, त्याची डेव्हलपमेंट आणि त्याला ॲक्सेस रोडचं पण तुम्ही कनेक्शनच्या बाबत बोललात. मुख्य एक विषय असा आहे साहेब की भोस्ते घाट जो आहे तिथला, उदय सामंत साहेब, तर त्यातला जो टर्न आहे तो प्रचंड डेंजर टर्न आहे आणि त्या विषयाबाबत अ, काहीतरी निर्णय घेणं अपेक्षित आहे अर्जन्सीमध्ये. आणि दुसरा प्रश्न कोकणे साहेबांनी बोललेलेच आहे प- पत्रकारांच्या घरासंदर्भात. आज पत्रकारांची कार्यशाळा आहे म्हणून मला असं म्हणायचं आहे की एस टीची सेवा आपल्या पत्रकारांच्या ह्याच्यामध्ये आहे, परंतु बऱ्याच वेळा पत्रकार हे रेल्वेच्या ह्याच्यामधून अ, प्रवास करत असतात. कोविडच्या काळानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटनी माझ्या माहितीप्रमाणे ह्या अ, प्रवास बंद करून टाकलेला आहे, ॲक्रिडिशन असलेला तो आपण लवकरात लवकर सुरू करावा किंवा त्या संदर्भात आपण पाठपुरावा, कारण आपलं मो दिल्लीमध्ये ओळख तेवढी आहे.
बिलकुल मी रेल रेल्वे मंत्र्यांशी स्वतः बोलतो.
आणि एक मिनिट, एक मिनिट. आणि दुसरी गोष्ट, जर शक्य झालं तर विमान प्रवासामध्ये आणि आत्ताची जी वीस हजार पेन्शन मिळते त्याच्यामध्ये काही वाढ करता आली तर ह्या मुद्द्यावर तुम्ही काही विचार करावा.
या बाबतीत नक्की नक्की विचार करू आपण, नक्की विचार.
सर, आणि भोसले घाटाचा भोसले घाटाच्या संदर्भात
भोसले घाटाचा आता मी यांच्याशी बोललोय, भोसले घाटाचा सर्वेक्षणाचं झालंय ना काम, पर्यायी रस्त्याचं सर्वे करणार.
हां.
सर, विकास आराखडा राबवण्यासाठी कुठल्याही जिल्ह्याचा तिथे पालकमंत्री असणं आवश्यक असतं, कारण पालकमंत्री नसल्यामुळे निधी मिळत नाही आणि कामं रखडली जातात, विका कमिटीची बैठक होत नाही. रायगड जिल्ह्याला पालकमंत्री मिळालेले नाही आहेत, तर रायगड जिल्ह्याचा जो पालकमंत्री पदाचा जो मुद्दा आहे तो यावेळी सुटेल का आणि तो सुटायला हवा.
लवकर लवकर सुटेल आणि त्यामुळे विकास आराखड्यात कुठे बाधा येणार नाही. नगर विकास विभाग माझ्याकडे आहे आणि तिथे डीपी मध्ये काही अडचण, लोकांच्या हिताचाच विकास आराखडा होईल.
साहेब, एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो